नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं VIP Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण Day 11 त्या ठिकाणी बघणार आहोत HTML audio tag आणि video tag. आपल्या वेब पेजमध्ये आपण ऑडिओ किंवा व्हिडिओ कशा प्रकारे त्या ठिकाणी ॲड करायचा हे आपण आज त्यामध्ये बघणार आहोत. चला, जास्त वेळ न घेता आपण त्यामध्ये एक फाईल क्रिएट करूयात. फाईल नंबर या ठिकाणी 14 नंबरची फाईल, त्यामध्ये ऑडिओ अँड ह्या ठिकाणी video tag, video.html या ठिकाणी आपली फाईल क्रिएट झाली. आता त्याच्या आतमध्ये आपल्याला या ठिकाणी बघायचं ऑडिओ आणि व्हिडिओ टॅगचं काम काय असतं. यामध्ये फर्स्ट आहे या ठिकाणी ऑडिओ आणि सेकंड आहे या ठिकाणी व्हिडिओ. दोन्ही पण टॅग आता आज आपल्या ठिकाणी बघायचे आहेत. या ठिकाणी सगळ्यात अगोदर आपण याचे ॲट्रिब्यूट्स त्यामध्ये बघूयात. ॲट्रिब्यूट्स कोणते कोणते असतात त्याचा, पहिल्या ॲट्रिब्यूट्स त्या ठिकाणी त्याचं असतं, पहिल्या ॲट्रिब्यूट्स असतं या ठिकाणी त्याचं SRC. त्यानंतर सेकंड नंबरच्या ॲट्रिब्यूट्स आहे या ठिकाणी controls, त्याला काहीतरी controls द्यावे लागतात. त्यानंतर या ठिकाणी आहे autoplay, तुमचा जो व्हिडिओ किंवा ऑडिओ असेल तो त्या ठिकाणी autoplay झाला पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी loop, loop म्हणजे तुम्हाला तो ऑडिओ किंवा व्हिडिओ किती वेळेस प्ले करायचा रिपीटेड, त्यासाठी या ठिकाणी आपण loop नावाचा ॲट्रिब्यूट्स त्यामध्ये यूज करतो. त्यानंतर या ठिकाणी आहे muted. बाय डिफॉल्ट तुम्ही ज्यावेळेस वेब पेज ओपन करता, वेब पेज ओपन केल्याच्या नंतर बाय डिफॉल्ट ते त्या ठिकाणी म्यूट असलं पाहिजे, डायरेक्टली सॉन्ग प्ले झाला नाही पाहिजे, त्यासाठी आहे muted. त्यानंतर असते त्यासाठी त्याला काहीतरी height पण आपल्याला सेट करायची असते आणि त्यानंतर त्याला काहीतरी width पण आपल्याला त्या ठिकाणी सेट करायची असते. हे झाले त्या ठिकाणी ऑडिओ आणि व्हिडिओ टॅगचे ॲट्रिब्यूट्स. आता आपल्याला त्याचं त्या ठिकाणी Example बघायचं. मग Example बघण्यासाठी त्याला कमेंटमध्ये टाकूयात. आपण या ठिकाणी घेतलं Example. एक्झाम्पलमध्ये आता आपल्याला काय घ्यायचं या ठिकाणी, इथं सगळ्यात अगोदर आपण या ठिकाणी एक audio tag घेतलाय. SRC मध्ये आपल्याला त्याचा पाथ टाकायचा. जसं की आपल्याकडे या ठिकाणी एक ऑलरेडी ऑडिओ त्या ठिकाणी आहे song.mp3, मग आपण त्यामध्ये घेतला डॉट स्लॅश, त्याच्यामध्ये आपण टाकला song.mp3. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये लागणार ते म्हणजे या ठिकाणी controls. सेव्ह केला ब्राउझरमध्ये, या ठिकाणी आपण आता गो लाईव्हवरती क्लिक केलंय. या ठिकाणी बघा तुम्हाला तुमची जे काही वेबसाईट असेल, जे वेब पेज असेल त्यामध्ये सॉन्ग त्या ठिकाणी प्ले झालंय. त्यानंतर अशाच प्रकारे आपल्या ठिकाणी व्हिडिओ पण प्ले करायचं. मग व्हिडिओ प्ले करण्यासाठी आपल्याकडे या ठिकाणी दुसरा टॅग आहे, या ठिकाणी व्हिडिओ टॅग. त्याच्या आतमध्ये पण आपल्याकडे या ठिकाणी ऑलरेडी एक व्हिडिओ आपण घेऊन ठेवलेला आहे, तो व्हिडिओ आपल्याला त्यामध्ये ॲड करायचा. मग डॉट स्लॅश त्याच्या आतमध्ये ठिकाणी nature video.mp4 आणि त्यानंतर आपल्याला लागतात ते controls. सेव्ह केला, ब्राउझरमध्ये जाऊन या ठिकाणी चेक करूयात. इथे बघा तुम्हाला एक व्हिडिओ या ठिकाणी बघायला भेटतोय. त्यानंतर या ठिकाणी आपल्याकडे आहे autoplay, पण आता आपल्याला त्याला काहीतरी height आणि width पण सेट करायची. मग height सेट करूया ठिकाणी एक 300 पिक्सल करूयात आणि त्याच्यानंतर या ठिकाणी width पण सेट करायच्या ठिकाणी एक 400 पिक्सल करूयात. सेव्ह केला, ब्राउझरमध्ये जाऊन चेक करूयात. इथे बघ, या ठिकाणी काय बघायला भेटतं आपल्यासमोर? एक व्हिडिओ त्या ठिकाणी बघायला भेटतोय. पण आता आपल्याला त्या ठिकाणी कोणता ॲट्रिब्यूट्स टाकायचं? आता muted नावाचा ॲट्रिब्यूट त्या ठिकाणी आपल्याला टाकायचं. muted सेव्ह केला, आता ब्राउझरमध्ये जाऊन चेक केलं. इथे बघा, व्हिडिओ आपला त्या ठिकाणी स्टार्ट झालाय, ऑटोमॅटिकली प्ले झालाय. बट या ठिकाणी काय झालं? muted आहे. बाय डिफॉल्ट तो त्या ठिकाणी म्यूट झालाय. आपण ज्यावेळेस अनम्यूट करणार त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्हाला सॉंगचा आवाज पण त्यामध्ये बघायला भेटणार आहे. तुम्हाला वाटलं फुल स्क्रीन मध्ये बघायचंय, फुल स्क्रीन मध्ये पण तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. अशा प्रकारचे ऑडिओ आणि व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेब पेजमध्ये ऍड करू शकता. आता सगळ्यांसमोर एक क्वेश्चन आला असेल की हे व्हिडिओ डाउनलोड करायचे कुठून किंवा जो ऑडिओ असेल तो कुठून डाउनलोड करायचा आहे, यूट्यूबमधून डाउनलोड करण्याची प्रोसेस काय असणार आहे. तर त्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ जर पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये यस टाईप करा, तुम्हाला त्यावरती पण एक व्हिडिओ भेटून जाईल.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजून नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.